दरवाजावरच्या बेलचा आवाज ऐकून मोहित दरवाजा उघडण्यासाठी आला. मोहितने लगेच दरवाजा उघडला तेव्हा तो डोळे मोठे करून पाहतच राहिला आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण दरवाजावर त्याची आजी आणि एक महिला उभी होती. आजीला पाहताच तो ओरडू लागला, काकी काकी बघ कोण आलं आहे. तेव्हा काकी म्हणाली, बाळा एवढं का ओरडत आहेस? काकी तुझ्यावर संकट आले आहे. अरे बाळा, संकट आले आहे असे का बोलत आहेस तू? काकी तूच तर आजीला नेहमी संकट बोलत असतेस आणि आजीबरोबर अजून एक वयोवृद्ध महिला आली आहे. एक अजून महिला. काकी दरवाजा उघडू का नको? नको, लाईट बंद कर, कारण आजीला वाटायला हवे की घरात कोणीही नाही आणि गुपचूप इथून घरात निघून जा. म्हातारीला जाऊन आता फक्त पंधरा दिवस झाले आहेत. गावातून एवढ्या लवकर का परत आली? तिकडेही हिचे मन लागत नाही. मोहितने तसेच केले जसे मीनाक्षीने सांगितले. दरवाजा बंद करून सर्वजण शांत झाले. खूप वेळ झाला दरवाजा उघडला गेला नाही म्हणून बाहेर उभ्या असणाऱ्या राधाताईंनी दरवाजाच्या हॉलमधून आत पाहिले तर घरात आतमध्ये कोणीही दिसत नव्हते. तेव्हा राधाताई विचार करू लागल्या की माहिती नाही सर्व कुठे गेले. जर सर्वजण बाहेर गेले असते तर दरवाजा बाहेरून बंद केला असता. तेवढ्यातच आतमधून मनोज आला आणि म्हणू लागला, अगं मीनाक्षी, तू हॉलमध्ये अंधार का करून ठेवला आहेस? त्यावर मीनाक्षी म्हणाली, बाहेर आई आल्या आहेत आणि त्यांच्यासोबत अजून एक महिला आहे. अजून एक महिला म्हणजे नक्कीच आजी असेल. पण आई आजीला का घेऊन आली आहे? आजी तर गावी काकांकडे होती. तेव्हा मनोजची बायको मीनाक्षी म्हणाली की ही म्हातारी वेडी झाली आहे. इथे तिच्या स्वतःच्या राहण्याचा पत्ता नाही आणि तिने स्मशानात पडलेल्या तिच्या सासूलाही इथे आणले आहे. दारावरची बेल अजूनही वाजत होती. बेलचा आवाज ऐकून मोठा मुलगा विशालही आतून बाहेर आला आणि म्हणाला, दारावरची बेल वाजते, तुम्ही हॉलमध्ये आहात तरी तुम्ही दार का उघडत नाही? तुम्हाला ऐकू येत नाही का? त्यावर धाकटा भाऊ मनोज म्हणाला, दादा, आई गावावरून परत आली आहे, सोबत आजीसुद्धा आहे. आता त्यांच्यासाठी दोन रूम खाली कराव्या लागतील. विशाल म्हणाला, दोघे एकाच रूममध्ये राहतील. तुझ्याकडे स्टोअर रूम आहे ना, ती दे त्यांना. त्यावर मनोज म्हणाला, दादा, स्टोअर रूम खूप छोटा आहे आणि त्याला खिडकी कुठे आहे? त्यामध्ये दोन बेड बसणार नाहीत. आईची रूम तुझ्या वाट्याला आली आहे, तीच रूम तू आईला परत दे. आईच्या मरणानंतर परत ती रूम तू घे. दारावरची बेल अजूनही वाजत होती. त्यावर विशाल म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? त्या दोघींचा सर्व खर्च मी एकटा उचलू?
तू खूप चालाक आहेस. तेवढ्यात विशालची बायको तिथे आली आणि म्हणाली, कधीपासून दारावरची बेल वाजवत आहे, कोण आहे बाहेर? कोणी भिकारी आहे का? तुम्ही लोक दरवाजा उघडत का नाहीत? विशाल आपल्या बायकोला म्हणाला, जा दरवाजा उघड, बाहेर तुझी सासू आणि आज्जे सासू उभी आहे. त्यावर ती म्हणाली, नाही नाही, आत्ताच आईंना जाऊन फक्त एक आठवडा झाला असेल, तिथे गावी त्यांचे मन लागत नाही का म्हणून गाठोडे उचलले आणि निघून आल्या तिथे. त्यांच्या रूममध्ये तर माझ्या मैत्रिणी बसल्या आहेत. पण तेवढ्यातच विशालच्या बायकोला सोनालीला काय झाले माहीत नाही, तिने दरवाजा उघडला तर दरवाजाबाहेर तिच्या जाऊबाईचेच म्हणजेच मीनाक्षीचे आईबाबा आलेले होते. घरात येतात येताच मीनाक्षीची आई म्हणाली, किती उशीर लावलास तू दरवाजा उघडण्यासाठी? एक तर स्वतः बोलावून घेतेस आणि वरती दरवाजासुद्धा उघडत नाहीस. मीनाक्षी मीनाक्षी आपल्या आईला पाहून खूपच खुश होऊन जाते. आई तू आहेस, मोहित तर म्हणाला होता की आजी आली आहे. त्यावर मीनाक्षीची आई म्हणाली, मला फोन आला होता, तुझी तब्येत खराब आहे, मला राहवलं नाही म्हणून मी लगेच घाबरत घाबरत निघून आली आणि तू मला दरवाजाबाहेर उभे ठेवून माझा श्वास आणखीच वाढवलास. आता एक ग्लास पाणी दे. पण आई, मी तर फोन केला नव्हता आणि माझी तब्येतसुद्धा ठीक आहे. तेवढ्यात तेवढ्यातच राधाताई आणि त्यांची सासू काठीचा आधार घेत आतमध्ये येत म्हणाल्या, आम्ही सोयऱ्यांना फोन करून बोलावले आहे, कारण तुम्ही लोक तर दरवाजा उघडत नव्हता म्हणून मी हा पर्याय शोधला, कारण तुम्ही दरवाजा उघडावा म्हणून. नंतर राधाताई म्हणाल्या, दरवाजा उघडण्यासाठी तुम्ही एवढा वेळ का लावलात? म्हणून आम्ही शेजाऱ्यांच्या घरी गेलो होतो आणि तिथूनच सोयऱ्यांना फोन लावला. त्यानंतर मोठी सून लगेच म्हणाली, जेवल्यानंतर आम्हाला थोडा डोळा लागला होता. राधाताई पाहतात तर दोन्ही मुले आणि सुना सर्वजण हॉलमध्ये बसलेले आहेत. छोटी सूनसुद्धा त्यांच्या बाजूला उभी होती. परंतु राधाताईंना प्रकरण काही समजले नाही म्हणून त्या सर्वात अगोदर आपल्या सासूबाईंना आपल्या रूममध्ये घेऊन गेल्या. तर तिथे मोठ्या सुनेच्या मैत्रिणी बसून पार्टी करत होत्या आणि गप्पा गोष्टी करत चांगल्या चांगल्या पदार्थांचा आस्वाद घेत होत्या आणि राधाताईंचे सामान मात्र इकडे तिकडे विखुरलेले होते. हे सर्व पाहून राधाताई खूप घाबरून गेल्या म्हणून त्यांनी आपल्या सासूबाईंना लगेच दुसऱ्या रूममध्ये बसवलं आणि आपल्या मोठ्या सुनेजवळ गेल्या आणि म्हणाल्या, हे सर्व काय आहे? माझ्या रूममध्ये तुझ्या मैत्रिणी काय करत आहेत?
मोठी सून म्हणाली, तुम्ही आजींना सुद्धा इथे घेऊन आलात. एकतर घरात रूमची कमतरता आहे. राधाताई म्हणाल्या, घरात सहा रूम आहेत. एका रूममध्ये तू राहतेस, दुसऱ्या रूममध्ये छोटी सून राहते, एका रूममध्ये तुम्हा दोघांची मुलं राहतात, एक गेस्ट रूम आहे आणि इतर दोन रूम तर रिकाम्याच आहेत ना. तसे तर आईंना मी माझ्या रूममध्येच ठेवेन, म्हणून एक रूम तर तसाही रिकामाच होणार आहे. तेव्हा विशाल म्हणाला, आई गोष्ट अशी आहे की आम्ही घराची वाटणी केली आहे. तेव्हा राधाताई म्हणाल्या, अरे तुमचे बाबा जाऊन अजून एक महिनासुद्धा झालेला नाही तर लगेचच तुम्ही घराच्या वाटण्या केल्यात. तुम्हाला थोडीसुद्धा लाज वाटली नाही का? आणि मोठी सूनबाई, तू हे काय संस्कार घेऊन आली आहेस? मैत्रिणींसोबत पार्टी करत आहेस. तुझे सासरे जाऊन अजून एक महिनासुद्धा झालेला नाही आणि लगेच तुझं हे सर्व चालू झालं. मी जिवंत असताना तुम्ही घराच्या वाटण्या कशा करू शकता? घरात माणसे तर तेवढी तेवढीच आहेत, मग रूम कशी कमी पडू शकते? तेव्हा छोटा मुलगा म्हणाला, दोघांच्या हिश्श्याला तीन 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 रूम आल्या आहेत आई. एक रूम आम्हा नवरा बायकोला हवा आहे, एक रूम माझ्या मुलांना आणि एक रूम गेस्ट रूमसाठी हवा आहे. तेव्हा राधाताई म्हणाल्या, बाळांनो, दोघे भाऊ मिळून एकच गेस्ट रूम ठेवा, दोन गेस्ट रूमची काय गरज आहे? तेव्हा त्यांचा लहान मुलगा म्हणाला, आई तू स्टोअररूममध्ये राहा, तिथे जमिनीवर गाद्या टाकून देऊ तुला. आता बघ ना, हिची आईसुद्धा आली आहे, तिकडे मीनाक्षीच्या मैत्रिणी आल्या आहेत, म्हणून तू एक काम कर, तू स्टोअररूममध्ये राहा. बाळा, आजी तर गावी गावाकडे राहिलेली आहे, तिला मोकळ्या वातावरणात राहण्याची सवय आहे आणि स्टोअररूम खूपच छोटा आहे, त्यामध्ये खिडकीसुद्धा नाही, खूप गुदमरल्यासारखं होईल. मी तर माझ्या रूममध्ये राहीन. सुनबाई, तुझ्या मैत्रिणींना सांग, पार्टी संपली असेल तर तो रूम खाली करा. आई आता एक तासापूर्वी त्या घरी आल्या आहेत, मी लगेच त्यांना जाण्यासाठी कसे सांगू शकते? वास्तविक राधाताईंचा नवरा म्हणजे शेवंती आजीचा मोठा मुलगा हे जग सोडून गेला होता. शेवंती आजींना त्यांच्या मुलाच्या अचानक मृत्यूने धक्का बसला आणि त्या आजारी पडू लागल्या. राधाताई आपल्या सासूला आपल्या आईप्रमाणे मानत होत्या, त्यांचा खूप मानसन्मान करत असायच्या. म्हणून आपल्या सासूबाईंची काळजी घेण्यासाठी त्या काही दिवस गावी गेल्या होत्या, कारण गावी राहून आपल्या सासूबाईंची योग्य प्रकारे सेवा करता येईल असे त्यांना वाटले होते. म्हणून दहा दिवसानंतर त्या परत आल्या होत्या. तेव्हा आपल्या सासूलासुद्धा आपल्यासोबत घेऊन आल्या, कारण त्या बिचाऱ्या खूप रडत होत्या की मी एकटी पडेल. रडून रडून त्यांची अवस्था खूप वाईट झाली होती आणि राधाताईंना आपल्या जाऊबाईंवर अजिबात विश्वास नव्हता की ती शेवंती आजींची योग्य प्रकारे काळजी घेईन.
आणि काही दिवसांनी राधाताईंची जाऊबाईसुद्धा तिच्या मुलाच्या घरी शहरात राहण्यासाठी जाणार होती. परंतु आज आपल्या घरातील वातावरण पाहून राधाताई खूपच घाबरून गेल्या होत्या. आज पहिल्यांदा त्यांना त्यांची मुले परकी वाटत होती. राधाताई स्टोअररूममध्ये बसल्या होत्या तेव्हा स्टोअररूमच्या भिंतीवर अडकवलेल्या आपल्या नवऱ्याच्या फोटो फोटोला पाहून त्यांना रडायला आले आणि त्या म्हणू लागल्या, तुम्ही एवढे मोठे घर बांधून दिले तरीसुद्धा बेघर झाला आहात. तुमचा फोटो स्टोअररूममध्ये लावण्यात आला आहे. मुलांनी माझी रूमसुद्धा माझ्याकडून काढून घेतली आहे. राधाताई आपल्या नवऱ्याच्या फोटोसमोर उभ्या राहून आपल्या नवऱ्याजवळ बोलत होत्या की आज आपलीच मुले परकी वाटत आहेत. असं वाटत आहे की कोणत्या तरी अनोळखी घरात आलो आहोत. जिथे तुमच्या फोटोसाठी जागा नाही तिथे माझ्यासाठी काय जागा असणार? तुम्ही हे जग सोडून गेल्याबरोबर मुलांचे वागणे बदलले आहे. राधाताईंनी स्टोअररूममध्येच गादी टाकली आणि त्याच्यावर आपल्या सासूबाईंना आराम करण्यास सांगितले. सकाळपासून आता रात्र झाली, परंतु दोन्ही सुनांनी आपल्या सासूला आणि आज्जे सासूला जेवणासाठी किंवा पाण्यासाठी सुद्धा विचारले नाही. राधाताई जेवणासाठी वाट बघत होत्या, परंतु आता रात्रीचे नऊ वाजले होते तरीसुद्धा जेवण आले नाही. राधाताईंच्या सासूंना खूप भूक लागली होती. आपल्या सासूची अशी अवस्था त्यांना पाहवत नव्हती, म्हणून त्या स्वतःच उठून किचनमध्ये गेल्या तर दोन्ही सुनांनी किचनसुद्धा दोन भागात वाटून घेतले होते. किचनमध्ये जाण्यासाठी सुद्धा दोन दरवाजे होते. तेव्हा राधाताई म्हणाल्या, सुनबाई, सकाळपासून खायला काहीच मिळाले नाही. दोन्ही सुना एकदम शांत होत्या. एकमेकींच्या तोंडाकडे पाहत होत्या. मोठी विचार करत होती की छोटी देईन आणि छोटी विचार करत होती की मोठी जेवण देईन. एकापेक्षा एक खाद्यपदार्थ बनवण्यात दोन्ही सुना व्यस्त होत्या, जसे काही दोघींमध्ये स्पर्धा चालू आहे. मोठी सूनबाई आपल्या मैत्रिणींसाठी शेवया, पिझ्झा, पास्ता आणि छोटी सूनबाई पनीर, पुलाव, भजी बनवत होती. त्या दोघींकडे पाहून असं वाटत होते की जशी काही कोणत्या तरी मास्टरशेफमध्ये जेवण बनवण्याची स्पर्धा होत आहे. हे पाहून राधाताईसुद्धा खूप खुश होऊन जातात आणि म्हणतात, तुम्ही एवढे सारे जेवण बनवत आहात. आज सुनांनो खूप दिवस झाले चांगले जेवण खाल्लेले नाहीत. मलासुद्धा आता या म्हातारपणात जास्त काम होत नाही. चला आता घरी आली आहे म्हणजे आरामात बसून दोन चपात्या तर खायला मिळतील. आई, आज घरामध्ये पाहुणे आले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी स्पेशल जेवण बनवत आहोत. तुम्ही असे समजू नका की तुम्हालासुद्धा चांगलं जेवण मिळेल. तुम्ही या जेवणाचा विचारच करू नका. नव्वद वर्षाच्या आजी सासूंना जर तुम्ही हे सर्व खायला दिलं तर त्यांना ते पचणार नाही. पुन्हा त्या खा खाट खाटेवर पक खाट पकडतील आणि तुम्हाला त्यांची सेवा करावी लागेल. आम्ही तर त्यांना हातसुद्धा लावणार नाही. तुम्ही जाऊन खिचडी बनवा. सुनबाई, माझी सासू तर खिचडीच खाईल, कारण त्यांचे दात नाहीत, त्या हे सर्व खाऊ शकणार नाहीत. पण मी तर खाऊ शकते ना. छोटी सुनबाई म्हणाली, आई माझा आठवा महिना चालू आहे, त्यामुळे तुम्हीच विचार करा, इथे तुमच्यासाठी कोणीही जेवण बनवणार नाही. मी मोठ्या मुश्किलीने माझ्या आईसाठी जेवण बनवले आहे. खूप भूक लागली असेल तर फ्रीजमध्ये ब्रेड बटर शिल्लक राहिले आहे, ते खाऊन घ्या. नाहीतर तुम्ही मोठ्या जाऊबाईंना खिचडी बनवायला सांगा. मोठी सुनबाई म्हणाली, आई माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही स्वतः संकट घेऊन आला आहात तर खिचडीसुद्धा तुम्ही स्वतःच बनवा. तुम्हीच त्या हाडाच्या सांगाड्याला उचलून इथे घेऊन आला आहात. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकल्याबरोबर राधाताईंना खूप राग आला. त्या म्हणाल्या, सुनबाई तोंड सांभाळून बोल. त्या माझ्या सासूबाई आहेत. त्या माझ्यासाठी माझ्या सख्ख्या आईपेक्षा मोठ्या आहेत. एक वेळ तू माझ्याविषयी काही बोललीस तर ते मी ऐकून घेते, परंतु माझ्या सासूविषयी काहीही बोललीस तर तुझी जीभ कापून हातात देईल. माझा मुलगा आला की मग तुला सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी राधाताई विशालला म्हणतात, बाळा बघ तुझी बायको तुझ्या आजीविषयी काय काय बोलत आहे. तिच्यासाठी एक वाटी खिचडी बनवून द्यायलाही जड वाटत आहे. आई मीनाक्षी तर बरोबर बोलत आहे आणि मलासुद्धा अजून कामे आहेत. सकाळी सकाळी तुम्हा लोकांची कटकट ऐकून मला माझा दिवस खराब करायचा नाही. आता मला कामाला जाऊ दे. एवढं बोलून विशाल रागातच निघून गेला. मोठी सुनबाई आपल्या नवऱ्याची साथ बघून अजूनच बोलू लागली. ती म्हणू लागली, त्या म्हातारीविषयी बोलले तर तुम्ही माझं काय करणार? इथे तुमच्या खाण्याचा पत्ता नाही आहे आणि अजून एक ओझे तुम्ही उचलून घेऊन आलात. डोळे मोठे करून दाखवू नका. आई आत्ता तुमचे दिवस निघून गेले. एवढं बोलून मोठी सुनबाई किचनच्या दरवाजाची कडी लावून आपल्या रूममध्ये जाऊ लागली. जाता जाता ती म्हणाली, आई तुम्हाला लाज वाटत नाही का? माझ्या मैत्रिणी आल्या आहेत. सर्व पाहुण्यांसमोर तुम्ही विनाकारण तमाशा करत आहात. तुम्ही शांतपणे बसू शकत नाही का? हे बघा सुनबाई, मी सिनेमा पाहण्यासाठी जात आहे. मग छोट्या सुनेने सुद्धा तेच केलं. आपल्या किचनला कुलूप लावून ती सुद्धा आपल्या रूममध्ये निघून गेली. हे सर्व पाहून राधाताईंच्या पायातील शक्तीच निघून जाते. त्या त्याच अवस्थेत घराबाहेर जाऊन बसतात. तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात. तेवढ्यातच त्यांना आपल्या सासूबाईंची आठवण येते, म्हणून त्या स्टोअररूममध्ये जातात आणि गावाकडून जो टिफिन बनवून आणला होता तो आपल्या गाठोड्यातून बाहेर काढतात. दोन चपात्या अजूनही शिल्लक होत्या आणि जी, जी भाजी होती ती खराब झाली होती, परंतु चपात्या अजून चांगल्या होत्या. मग राधाताई पटकन काही पैसे घेऊन बाजारात गेल्या आणि दूध घेऊन आल्या.
त्या दुधामध्ये चपाती कुस्करून राधाताई दूध चपाती आपल्या सासूला चमच्याने भरवू लागल्या. पहिला घास तोंडात तोंडात जाताच सासूबाई म्हणाल्या, दोन्ही मुलं आणि सुना हातातून निघून गेली. शेवटी ताई ताईंना नव्वद वर्ष झाली होती. त्याही हे जग पाहतच होत्या. एवढ्या वर्षाच्या अनुभवाने त्यांनी ओळखले होते की प्रकरण खूप गंभीर आहे. तेव्हा राधाताई त्यांना म्हणाल्या, असे काहीही नाही आई, तुम्ही विनाकारण संशय घेत आहात. तेव्हा शेवंती आजी म्हणाल्या, जेव्हा तुझ्या सुनेने एक तासानंतर दर दरवाजा उघडला तेव्हाच मी सर्व काही समजून गेली होती. मग मी आत आले तेव्हा माझ्या दोन्ही नातवांनी माझ्याकडे ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. जिच्या कुशीत बालपण गेलं अशी आजी आल्याबरोबर त्यांना अशा आजीकडे पाहावे सुद्धा वाटले नाही. त्याचवेळी मला समजले की माझे नातू आता अनोळखी झाले आहेत. राधा, उद्या सकाळीच मला गावी घेऊन चल. या शहरातील हवा चांगली नाही. मुले बदलतात तेव्हा आपणही आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. त्यांचे बोलणे ऐकून राधाताई रडू लागल्या. त्या रडतच म्हणाल्या, कदाचित माझ्याकडून संस्कारामध्ये कुठेतरी कमतरता राहिली असेल. तेव्हा शेवंती आजी म्हणाल्या, तुझ्या संस्कारामध्ये कुठेही कमतरता नव्हती, तर या शहरातील हवाच अशी आहे. आजकाल शहरातील मुलांना आईवडिलांची गरज नाही, त्यांना त्यांची सेवा करायची नाही. तू स्वतःला सांभाळ, तू तुझ्या मुलांसाठी तुझा मूड खराब करू नकोस. असे म्हणत शेवंती आजींनी आपली सून राधाताईंच्या डोळ्यातील अश्रू पुसायला सुरुवात केली. जेव्हा शेवंतीताईंनी आपल्या सुनेच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला तेव्हा राधाताईंना थोडे बरे वाटू लागले, पण त्या अजूनच
मोठ्याने रडू लागल्या. त्याचवेळी त्यांच्या हृदयात दडलेल्या भावना बाहेर येऊ लागल्या. शेवंती आजी त्यांच्या सुनेला म्हणाल्या, मला तू दोन चपात्या खायला देऊ नकोस, त्यातील एक चपाती तू सुद्धा खा. मी पण तुझी सासू आहे. रात्री मुले घरी आली तेव्हा त्यांनी आपल्या आईला विचारले सुद्धा नाही, आई तू कशी आहेस, तू जेवली आहेस की नाही आणि आजी कशी आहे, असे न विचारता ते आप आपापल्या खोलीत जाऊन झोपले. आईने काही खाल्ले आहे की नाही, आजीची तब्येत कशी आहे याचे त्यांना काहीच घेणे देणे नव्हते. मध्यरात्री चित्रपट पाहून आलेली मोठी सून थेट तिच्या खोलीत गेली आणि सगळे आनंदाने हसत होते. आता रात्रीची सकाळ झाली होती. सकाळ झाल्याबरोबर मोठी सून स्टोअररूममध्ये आली आणि म्हणाली, आई प्लीज मला आई प्लीज उठा, खूप उशीर झाला आहे. तुम्ही अजून झोपलेले आहात. सकाळचे सात वाजले आहेत हो. सुनबाई, सकाळचे सात वाजले आहे, परंतु तू चहा आणला असेल तर ठेव, मी उठून पिते. जागा बदलल्यामुळे रात्री उशिरा झोप लागली. त्यावर मोठी सून म्हणाली, आई तुम्ही तर आता गावात जाऊनच चहा प्या. बाहेर टॅक्सी उभी आहे. तुम्ही दोघेही गावाला जा. तुम्ही तुमचे सामान सामान पॅक केले आहे ना?
तुमच्या मुलांना तुम्हाला गावी पाठवायचे आहे. तेवढ्यातच धाकटी सून मीनाक्षी येऊन म्हणते, आई तुम्ही माझ्या आईला फोन केला हे बरेच झाले. तसे पण मला मी आईला फोन करणार होती, कारण माझा आठवा महिना चालू आहे आणि मला माझ्या आईची गरज आहे. हो, पण तुम्हाला माझ्या येणाऱ्या मुलाची काळजी घेण्याची गरज नाही. माझी आई इथे आहे, ती सर्व काही करेल. तुम्ही गावात जा, तिथे तुमचे चार खोल्यांचे घर आहे, तिथे तुम्ही आजीसोबत आरामात राहा. तुमचे सामान उचला आणि इथून निघून जा. राधाताई आणि त्यांची सासू शेवंती आजी अजून उठल्यासुद्धा नव्हत्या, तर त्यांच्या सुनांनी त्यांना घराबाहेर काढायला सुरुवात केली. राधाताई आणि त्यांच्या सासू सासूबाई शेवंतीताई दोघेही डोळे चोळत उठल्या. मग राधाताई म्हणाल्या, तुम्ही आम्हाला गावी जायला सांगत आहात, पण आमचा खर्च कोण उचलणार? तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, आई तुला खर्चाची चिंता करायची काय गरज आहे? तुझ्या खात्यात खात्यात बाबांनी ठेवलेले काही पैसे आहेत, तेच पैसे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार खर्च करा. या घरात तू नेहमीच राज्य केलेस, पण आता तुझ्या सुनांना हे सहन होणार नाही. आई, तू आणि आजी इथे राहिला तर रोज विनाकारण भांडणे होतील आणि तसे घडू नये अशी आमची इच्छा आहे, म्हणून तुम्ही इथून निघून जा. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्यावर राधाताईंचे डोळे भरून आले. बाळांनो, तुम्हाला शहराची हवा लागली आहे. तुमच्या डोळ्यात अजिबात आपल्या आईविषयी आणि आजीविषयी प्रेम शिल्लक राहिलेले नाही. असं म्हणत राधाताईंनी त्यांच्या नवऱ्याचा फोटो उचलला. आपल्या हृदयाशी लावून रडत रडत त्यांनी ते घर सोडले आणि त्या कायमच्या गावी गेल्या. मुले एवढी नालायक निघाली की त्यांनी त्यांच्या आईला आणि आजीला गावापर्यंत सुद्धा सोडले नाही. तेव्हा त्यांचा नातू मोहितला आपल्या आजीची दया आली. तो म्हणाला, आई तू आजीला या घरातून का काढत आहेस हे बरोबर नाही. अरे मोहित, तू गप्प बस, तू तुझ्या खोलीत खेळायला जा. त्याची आई ओरडल्यावर तो आपल्या खोलीत खेळायला गेला. राधाताई जेव्हा गावात पोचल्या तेव्हा त्यांना असे दिसले की त्यांचा दीर गाव सोडून कुठेतरी जाण्याच्या तयारीत आहे. शेवंती आजी म्हणाल्या, अरे बाळा, तू कुठे चालला आहेस? मला एका मुलाच्या घरातून नातवांनी हाकलून दिलं आहे आणि आता तू सुद्धा हे घर सोडून जात आहेस. तो म्हणाला, हो आई, मी माझ्या मुलाकडे शहरात जात आहे, पण तुम्ही आपल्या गावची जमीन विकू नका. अरे जरा या राधाकडे बघ, तिची काय अवस्था झाली आहे. तुझा भाऊ गेल्यानंतर ती बेघर झाली आहे. आता तिचे वास्तव्य या गावातच असणार आहे. राधाताईंची अवस्था बघून त्यांचा दीर खूपच अस्वस्थ झाला. परंतु त्यांच्या दीराने शहरात जाण्यासाठी तिकीट काढले होते, म्हणून त्याने राधाताईंचे सांत्वन केले आणि तो शहरात आपल्या मुलाकडे जाण्यासाठी निघाला. आता राधाताई आपल्या सासूसह म्हणजे शेवंती आजीसोबत गावातच राहून आपले जीवन जगत होत्या. राधाताई आपल्या सासूबाईंची खूप काळजी घेत होत्या. वेळच्या वेळी त्यांना स्वयंपाक करून खायला घालत होत्या. तर राधाताईंची दोन्ही मुले आता शहरात स्थायिक झाली होती.
आता आई आणि आजी दोघी गेल्यामुळे त्यांच्यावरचा तणाव कायमचा संपला होता. त्यामुळे ते आता खूप मजा मस्ती करत आपले जीवन जगत होते. मीनाक्षी खूप आनंदाने तिच्या आईच्या खोलीत गेली. आई, आता सगळं टेन्शन संपलं. म्हातारी सासूबाई सोबत गावी गेली ते बरे झाले. आता मी माझ्या येणाऱ्या मुलांसाठी शॉपिंग करते. तेव्हा तिची आई म्हणाली, हे बघ मीनाक्षी, तुझ्या सासऱ्यांचे निधन झाले होते म्हणून तुझ्या ओटी भरण्याचा कार्यक्रम मी करू शकले नाही. पण आता आपण तुझे सगळे कार्यक्रम करू. हो आई, तू बरोबर बोलत आहेस. मीनाक्षी, पण तू अशा परिस्थितीमध्ये खरेदीला जाऊ नकोस. मी एकटीच जाईन. हो आई, तू एकटीच जा, परंतु माझ्या आवडीचे गुलाबी रंगाचे कपडे आण. मी तर आत्तापासून माझ्या मैत्रिणींना आमंत्रण देते. धाकट्या सुनेने तिच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम केला, परंतु सासूला बोलावलं नाही. तिने आपल्या माहेरच्या सर्व लोकांना बोलावलं. तिच्या सर्व मैत्रिणीही आल्या. पण ज्या सासूबाईंनी तिला लहान सून म्हणून खूप प्रेमाने घरात आणले तिला मात्र आज आपल्या मुलाच्या घरात काय चाललं आहे याविषयी काहीच माहिती नव्हते. मित्रांनो, आजकाल असेच घडते. सासरकडच्या माणसांना कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर पाठवून लोक वाढदिवस आणि घरातील इतर मोठे कार्यक्रम साजरे करतात. तसेच काहीसे मीनाक्षीच्या घरात सुद्धा घडत होते. आलेले सर्व पाहुणे मीनाक्षीचे अभिनंदन करत होते. मीनाक्षीची आई तिच्या येणाऱ्या मुलासाठी सोन्याच्या वस्तू अगोदरच गिफ्ट करते. तेव्हा मीनाक्षी म्हणते, आई, तू माझ्या येणाऱ्या मुलाला सोन्याची चैन बनवलीस. तुझ्या जागी माझे सासूबाई असते तर त्यांनी माझ्या हातात फक्त शंभर रुपये ठेवले असते आणि त्या म्हाताऱ्यांनी दहा रुपये दिले असते आणि म्हणाली असती, दीर्घ आयुष्य लाभो. त्या दोघी आशीर्वाद देऊन सर्व गोष्टी सांभाळून घ्यायच्या. बरं झालं त्या निघून गेल्या, त्यामुळे माझ्यावरचा तणाव दूर झाला. ओटी भरण्याचा कार्यक्रम झाल्यावर सर्व पाहुणे जेवत होते. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. एक माणूस आला. त्याच्या हातात एक लिफाफा होता. विशाल दार उघडतो आणि म्हणतो, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो, हे विशाल आणि मनोजचे घर आहे का? तेव्हा विशाल लगेच म्हणतो, हो मीच विशाल. मग तुमच्यासाठी एक भेट आहे. त्यावर मीनाक्ष मीनाक्षी लगेच म्हणते, हो माझ्या येणाऱ्या मुलासाठी कोणीतरी भेट दिली असेल. विशाल तू थांब, मी पाहते. तेव्हा मीनाक्षीने लगेच तो लिफाफा उघडला. त्यात जे काही लिहिले होते ते वाचते तेव्हा तिची तर बोलतीच बंद होते. म्हणून विशाल लगेच तो लिफाफा तिच्या हातातून घेतो आणि त्यातील मजकूर वाचतो. तेव्हा त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच मनोज तिथे येतो. अरे विशाल, काय झालं, तू असं गप्प का आहेस? तेव्हा विशाल काहीही न बोलता ते पत्र मनोजच्या हातात देतो. पत्र वाचून मनोजला सुद्धा धक्का बसतो. तो माणूस म्हणतो, हे या घराचे कागदपत्र आहे. आता मी या घराचा मालक आहे आणि तुम्ही ताबडतोब हे घर रिकामे करा, नाहीतर मी पोलिसांना फोन करेल, कारण हे घर तुमच्या आईने मला विकलं आहे. आता सर्वांना खूप काळजी वाटत होती, कारण सर्वांना असे वाटत होते की आता टेन्शन कायमचे निघून गेले. परंतु आता सर्वांना खूप टेन्शन आले होते. विशालला तर धक्का बसला होता, त्यामुळे तो काहीच बोलत नव्हता. म्हणून तो माणूस पुन्हा म्हणाला, हे घर माझं आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता हे घर खाली करा, पण कोणीच काही करत नाही हे लक्षात येताच त्या माणसाने त्यांचे सामान एक एक करून घराबाहेर फेकून देण्यास सुरुवात केली. आलेले सर्व पाहुणे हे सर्व पाहत होते. आता विशाल आणि मनोज दोघांचे कुटुंब रस्त्यावर आले होते. दोघांनाही काय करावे समजत नव्हते. तेवढ्यात मीनाक्षी त्या माणसासमोर हात जोडून म्हणू लागली, अहो दादा, आम्हाला एक रात्र तरी इथे राहू द्या. मी गरोदर आहे. आता अचानक आम्ही कुठे जाणार? त्यावर तो माणूस म्हणाला, तुम्ही कुठेही जा, त्याने मला काहीही फरक पडत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या आईला या घरातून हाकलून दिले तेव्हा तुम्ही हा विचार केला होता का? तर मग मी आता हा विचार का करू? मी या घराचा मालक आहे. तुम्ही इथून निघून जा आणि तुम्हाला पाहिजे ते करा. मला तुमची पर्वा नाही. शेवटी सर्वजण मीनाक्षीच्या आईच्या घरी जातात आणि तिथेच एक एक रात्र घालवण्याचा निर्णय घेतात. पण मीनाक्षीचा भाऊ आणि तिच्या वहिनीने त्यांना तिथे राहू दिले नाही. मीनाक्षीची वहिनी म्हणाली, मीनाक्षीताई, जेव्हा तुम्ही तुमच्या सासूबाईंना आपली आई मानले नाही, त्यांना तुम्ही त्यांच्याच घरात ठेवले नाही. आता तुम्ही तर गरोदर आहात, मग मी तुमचा भार का उचलू? या घरात तुमचा अधिकार नाही. तेव्हा मीनाक्षीची आई म्हणाली, सुनबाई असे करू नकोस, ती कुठे जाईल? त्यावर मीनाक्षीची वहिनी म्हणाली, सासूबाई, तुम्हाला इथे राहायचं नसेल तर तुम्हीही त्यांच्यासोबत जा. त्यांनी रात्र रस्त्यावर काढली तरी मला काहीही फरक पडत नाही, कारण जो माणूस जसे कर्म करतो तसेच कर्म त्याच्या वाट्याला येतात. तेवढ्यात मीनाक्षीच्या पोटात दुखू लागले. तिला खूप वेदना होऊ लागतात. वेदनेमुळे ती रडू लागते. तेव्हा मनोज खूप घाबरतो आणि तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. पण रात्रीच्या वेळी मीनाक्षीची परिस्थिती गंभीर असल्याने कोणीही त्यांना प्रवेश देत नाही. मनोज वेड्यासारखा या हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलकडे चकरा मारत होता. शेवटी मनोज मन मीनाक्षीला एका सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. परंतु या धावपळीमुळे मीनाक्षीच्या पोटातील बाळाला वाचवता आले नाही. त्यामुळे मनोजला खूप वाईट वाटत होते. मीनाक्षीला तर खूप मोठा धक्का बसला होता. ती एकदमच गप्प होती, कोणाशी काही बोलत नव्हती. कदाचित तिच्या मनाला कुठेतरी जाणवत होते की आपण आपल्या सासूबाईंसोबत खूपच वाईट वागलो आहोत, त्यामुळे तिला तिच्या वाईट वागण्याची शिक्षा मिळाली होती. सकाळ झाली तेव्हा त्यांनी एक छोटंसं घर भाड्याने घेतले आणि दोन्ही भाऊ तिथे राहायला गेले. काही दिवसांनी मोठा मुलगा विशाल आपल्या आई आईबरोबर बोलण्यासाठी गावी गेला. पण जेव्हा तो गावात पोचला तेव्हा त्याला समजले की त्याच्या आईने गावातील सर्व जमीन विकली आहे. ज्याने त्यांचे घर आणि जमीन घेतली होती ते ते लोक तिथेच होते, परंतु त्याची आई आणि आजी कुठे गेली हे कोणालाच माहीत नव्हते. त्याचे काकासुद्धा ते गाव सोडून आपल्या मुलाकडे राहण्यासाठी शहरात गेले होते. तेव्हा एक शेजारी म्हणाला, विशाल, तुम्ही दोघेही तुमच्या आईबरोबर चांगले वागला नाहीत. तुमच्या आईने हे गाव सोडले आहे आणि जाताना आपल्या सासूबाईंनाही सोबत नेलं आहे. मग शेजाऱ्याने विशालच्या हातात एक पत्र दिले. पत्र त्याच्या आईचे म्हणजे राधाताईंचे होते. ते पत्र उघडल्यावर विशाल पत्र वाचू लागला. त्यात लिहिले होते, बाळा, मला माहिती होते तू इथे नक्की येशील, म्हणून मी हे पत्र लिहित आहे. आता तुम्हाला आम्हा दोघींना ठेवण्याची गरज नाही. तुझ्या बाबांना पहिला हृदयविकाराचा झटका आला तेव्हा त्यांनी हे घर माझ्या नावावर केलं होतं.
कारण त्याचवेळी त्यांच्या लक्षात आले होते की ते फार काळ जगू शकणार नाही, म्हणूनच त्यांनी असे केले होते. त्यामुळे मी तुमचे राहते घर सोडत असताना त्या घराची कागदपत्रे माझ्यासोबत आणली होती. ते घर मी आता तुम्हा दोघांपैकी कोणालाही देऊ शकत नाही. माझ्या मुलांनीच मला दूर केले म्हणून आजपासून मीही माझ्या मुलांना माझ्यापासून दूर करत आहे. हे घर विकून आम्ही कुठे जाणार आहोत हे जाणून घ्यायची तुम्हाला काहीही गरज नाही. आता तुम्ही तुमच्या मनाचे राजे आहात. तुम्हाला हवे तसे तुमचे आयुष्य जगा. खूप दिवसापासून तुम्हाला जे हवे होते तुम्ही करत आहात. आता यापुढे सुद्धा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला हव्या त्या गोष्टी करा. मला त्याची पर्वा नाही. ते पत्र वाचल्यानंतर विशाल म्हणाला, ही सर्व कल्पना आजीची होती. हे घर, गावाकडची सर्व मालमत्ता विकणे ही सर्व आजीच्या डोक्यातून आलेली कल्पना आहे. ही गोष्ट जेव्हा मनोजला समजते तेव्हा मनोज म्हणाला, दादा, आईने आपल्याला रस्त्यावर आणले आहे. आता त्या दोघांनाही त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला होता, कारण हे सर्व त्यांच्याच कृत्याचे परिणाम होते. मित्रांनो, राधाताई आणि त्यांच्या सासूबाई शेवंती आजी दुसऱ्या शहरात गेल्या होत्या आणि त्यांनी तेथील एका चांगल्या वृद्धाश्रमात आश्रय घेतला होता. आता वृद्ध लोकांची सेवा करणे हे राधाताईंच्या जीवनाचे एक ध्येय होते आणि त्यांच्या ध्येयाप्रमाणे त्या जगत होत्या. मित्रांनो, घरात आलेल्या नव्या सुनेची जर इच्छा असेल तर ती प्रेमाच्या धाग्याने एकत्र बांधून आपले कुटुंब कायमचेच एकत्र ठेवू शकते. हे सर्व करण्याची शक्ती तिच्याच हातात असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला राधाताईंनी घेतलेला निर्णय कसा वाटला याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.